महानगरपालिकेचा अजब कारभार, प्रशासकीय राजवटीत पाण्यावर डांबराचा लेप. वसई विरार शहर महानगरपालिकेचे ठेकेदार मनमानी पद्धतीने कोणत्याही प्रकारचा कामाचा दर्जा, योग्यता न बाळगता, कौशल्य व नियमांचा वापर न करता फक्त आणि फक्त जनतेच्या डोळ्यांत धूळफेक करण्याचा प्रकार राजरोसपणे अंबाडी रोड मेन रस्त्यावर भर दुपारी चालू आहे. दिनांक दोन सप्टेंबर दुपारी साधारण दोन ते तीनच्या दरम्यान वसई विरार शहर महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर अंबाडी रोड परिसरातील खड्डे बुजवण्याचे काम कशा पद्धतीने करीत आहेत हे आपण आपल्याच उघड्या डोळ्यांनी पाहूया. पाऊस पडतोय आणि अंबाडी रोड परिसरातील रस्त्यावरील खड्डे भरण्याचे काम देखील चालू आहे. अशा प्रकारे झाडू मारून पाणी दुसऱ्या बाजूला ढकलत त्यावर डांबर टाकण्याचे काम करत आहेत. हे काम किती दिवस टिकणार आहे हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. आजूबाजूने जाणाऱ्या सर्वसाधारण जनतेला हे कळू शकते की पाण्यावर डांबर टिकणारच नाही, परंतु महानगरपालिकेचे इंजिनियर्स, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे समजू शकत नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे इंजिनियर्स व अधिकाऱ्यांचे कामावर लक्ष आहे का, की अशाच प्रकारे काम करण्याची त्यांची पद्धत आहे, हे जनतेसमोर मोठे कोडेच आहे. काम योग्य प्रकारे केले आहे की नाही याची शहानिशा कोण करणार? जनतेचा टॅक्स रूपी जमा केलेला पैसा असा पाण्यात वाहून जात असेल तर हे खड्डे अजून किती वेळा भरावे लागतील याचा विचार कोण करणार? कारण काम चालू असताना महानगरपालिकेचा साधा एक देखील कर्मचारी सोबत नसताना कॉन्ट्रॅक्टर आपल्या मर्जीप्रमाणे काम करत असतो, मग पाऊस असो की नसो. हा सर्व प्रकार बघितल्यावर खरोखरच असे वाटू लागते की प्रशासकीय राजवटीत जनतेने दाद मागावी तरी कोणापुढे? मोठे प्रश्नचिन्ह जनतेपुढे उभे आहे.